आकाशवाणी नागपूर. स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. वसाहतवादी ब्रिटिश सरकारनं भारतातील प्रदीर्घ आणि शोषणात्मक राजवटीत स्वतःच्या फायद्यासाठी अनेक कायदे केले. दुर्दैवानं यातील काही कायदे स्वातंत्र्यानंतरही अनेक दशकं कायम होते. स्वातंत्र्याच्या अमृतकाळात पारित केलेल्या नवीन फौजदारी कायद्यांमुळे न्यायप्रक्रियेची कार्यक्षमता वाढवण्यास तसंच न्यायव्यवस्थेतील अनुशेष कमी होण्यास मदत होईल, असं प्रतिपादन राज्यपाल रमेश बैस यांनी आज केलं. फौजदारी कायद्यातील सुधारणा दोन हजार तेवीस या विषयावर केंद्रीय विधी आणि न्याय मंत्रालयातर्फे आयोजित एक दिवसाच्या चर्चासत्राचा समारोप राज्यपाल बैस यांच्या प्रमुख उपस्थितीत आज एन एस सी आय सभागृह, मुंबई इथं झाला, त्यावेळी ते बोलत होते. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्यांना नुकसान भरपाईची रक्कम महाडीबीटीद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. त्यासाठी संबंधित लाभार्थ्यांनी संबंधित बँक शाखेत जाऊन आधार प्रमाणीकरण आणि ई केवायसी लवकर करून घ्यावं, असं आवाहन अमरावती विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पाण्डेय यांनी केलं आहे. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते यांनी विद्यापीठांतर्गत बुलढाणा इथं असलेल्या मॉडेल डिग्री कॉलेजला नुकतीच भेट देऊन महाविद्यालयाच्या प्रस्तावित बांधकामाच्या जागेची पाहणी केली. महाविद्यालयाच्या साडेसतरा कोटी रुपयांच्या प्रस्तावित बांधकामास लवकरच सुरुवात करण्याचा विद्यापीठाचा मानस असून हे महाविद्यालय उत्कृष्ट दर्जाचं होणार असल्याची माहिती कुलगुरूंनी याप्रसंगी दिली. त्यामुळे या भागातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासाकरता निश्चितच मदत होईल, असं त्यांनी सांगितलं. वसंतराव नाईक फाउंडेशन आणि वनराई फाउंडेशन नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानं राष्ट्रभाषा संकुल, शंकरनगर, नागपूर इथं उद्या एक जुलै रोजी सायंकाळी पाच वाजता आयोजित कार्यक्रमात स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या जयंती दिनानिमित्त दोन हजार चोवीसचा प्रयोगशील शेतकरी पुरस्कार विदर्भातील प्रगतिशील आणि प्रयोगशील शेतकरी सुनील सवाल यांना देऊन गौरवण्यात येणार आहे. रोख एकवीस हजार रुपये, शाल आणि श्रीफळ तसंच सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. विदर्भातील चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी वादळ आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या पावसाची शक्यता असून नागपूर, अमरावती, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी मेघगर्जनेसह वादळ आणि वीज पडण्याची शक्यता हवामान विभागातर्फे वर्तवण्यात आली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.